पाण्याचे हापसे. हे तर काहीच नाही आहे.
ते खाली किती डेंजर राहत आहे.
तिकडं एक सुरवाणीपाडा म्हणून आहे, तिथं आता हे जस्ट गेलेले पाच वर्ष याच्यातच रस्ता गेलाय, रस्ताच नव्हता. बालवाडी मागे आम्हीच बांधकाम केलं त्याचं. मी मिस्त्रीचं काम पण केलं,
कसलं?
मिस्त्री बांधकामचं.
हा हा
दोन बालवाडे बांधल्यात ना आम्हीच,
हा.
एक मांडव्याची आणि एक सुरवाणी, दोघे डनलचे पाडे.
कॅनलचं का?
हा डनेल डनेल
कनेक्ट
हेच नर्मदे काठीचे. दररोज संध्याकाळी नर्मदेत आंघोळीला जायचो, तिथं थांबायचं, मुक्काम तिथंच.
ते. <laughs>
मासे मारायची ती जाळी घेऊन घ्यायचो आणि निघून जायचो.
हा. घ्यायचे काय?
पहा हे कमी आहे अजून काही ठिकाणी.
सगळ्यात घ्यायची.
हम्म.
तर सरपंच आणि अं, ग्रामसेवक यांनी चार पाच वर्षामध्ये.
आमच्याकडे पण ते धंदे आहेत ना,
हॅलो हॅलो.
कामं फक्त कागदावर,
हा, काय रे बाळा?
रस्त्याच्या रस्ते ऑनलाईन दिसतात, रस्ता इथून इथपर्यंत आहे असं, प्रत्यक्षात तिथं रस्ताच नाही.
बाई, हा, इकडं आलो तर नंदुरबारला थोडंसं काम होतं रे. हा, तुला पप्पा भेटायला आले आज? हा का मम्मी आले? मम्मी नाही आली काय?
बांबू घ्यायचे का म्हटलं?
नाही, ते कवळे बांबू निघतात ना, त्याची भाजी बनवतात.
हा.
हो बनवतात ना, एकदा बनवून घेऊन गेलो होतो मी.
हा, आणि लोणचं पण, लोणचं पण बनवतात.
काय
हो.
एकदा तिकडे कोणतरी बनवून घेऊन गेलो होतो, मीच घेऊन गेलो होतो का कोणतरी घेऊन गेलो शाळेत बघा आपण.
हा, आणली ते ना तुला.
माझ्या बहिणीची सासरवाडी इकडे हा, कोणी येत नाही.
नागालँडचा स्टाफ ते खात्यात भाजी बनवून.
रस्ता बघून येत नाही कोणी.
हो नाही, इकडचे पण खातात ना
हा, बांबूचा. ते तिकडे कंटिन्यू. एकदा मला सांगत होते, सापटे सर तुम्ही घरी गेले का घरून घेऊन या म्हणे, इकडे भेटत नाही. त्या बांबू शूट चांगले.
आम्ही.
आपण जशी बनवतो ना तशीच ते पण बनवते.
हम्म.
हम्म. कवळे चायनामधून
रात्री आम्ही इकडे खतरनाक यायचो त्या दिवशी, ती गाडी खराब झाली त्या दिवशी.
हा.
एका मोटरसायकलला बांधली होती असं, आणि होडू बी नाही आणायचा पुढचा बी, मागच्यावर पण तीन पुढच्यावर पण तीन.
हा. एवढे काढते.
हा आणि अशा रस्त्यात यायचं. हे नाही तो तिकडचा मोठा डोंगर आहे ना पिंपळकुट्याच्या पलीकडं गमनकडे जाताना, त्या डोंगराच्या तिकडं त्या साईडला खराब झाली होती, तिथून बांधून आणली होती.
हॉस्पिटलांचं काही तर लय अवघड हो लोकांना, अक्कलकुव्याला जाईपर्यंत.
ती काय ॲम्ब्युलन्स जाऊ राहिली. हम्म.
प्राथमिक आरोग्य केंद्र असतील ना.
आहेत ना. नाही, आश्रमशाळा.
हा?
तिथंच राहायचं, तिथंच शिकायचं, सर्व तिथंच. पावसाळ्यात पाणी यायच्या पेटीवर झोपायचं. <laughs> एवढीशी पेटी तरी मावून जायचो आम्ही.
<laughs> आम्ही तेच केलंय राव. पे- पे- पेटीला आथरायचं, झोपायचं तिथंच पेटीजवळच.
<laughs> आता का पक्के बांधलेले.
आपण सगळे तशाच कंडिशनमध्ये शिकलो.
हम्म.
मी तर लय बोगस.
आता पोरांची मजा आहे.
पण त्यावेळेस सर्व चांगलंच वाटायचं.
सर्व चांगलं,
म्हणजे त्रासही तेवढा, पण सर्व फॅसिलिटीज, म्हणजे शिक्षण तरी चांगलं होतं त्यावेळेस.
शिक्षक चांगलं,
आता का, आता जे काही शिक्षक असे करतात की आजचा दिवस कसा काढायचा.
पाटा टाक. पण शैक्षणिक गुणवत्ता गावातच हे होते ना, आपलेच मुलं.
नुकसान.
नुकसान आपलं.
पण आताच्या पोर्टलमधून लागलेले पोरं लय प्रामाणिक करतात.
हम्म.
त्यांनी लय हाल करून अं, मिळवलेली नोकरी मग पूर्ण न्याय देतात.
आणि द्यायलाच पाहिजे हो कसं.
मग
मी तर एकच सांगतो, शिक्षक कसा आहे हे पोरावरनं समजलं पाहिजे. पोरात दिसतो शिक्षक. पोर हां, पोरं घडले का समजून घ्यायचं, शिक्षक चांगला आहे म्हणून घडले.
पेक्षा दुसरे कामात टंगळमंगळ केलं पाहिजे, पण शिक्षणाची थोडे सर आपल्याकडे काही लोक त्याचा आवाज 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 पण नाही निघत.
हम्म. इथं आता लागलेले नाही का ते वस्तीवाले, वस्ती शाळेवाले परमनंट झाले.
हां हं.
हां, बिचाऱ्यांना धड मराठी वाचता येत नाही, काही ना बोलता बी येत नाही, त्यांना परमनंट करून टाकलं.
हं.
काय करणार? वस्ती शाळेवाले काहींची बारावी पण झाली नव्हती ना, ते वस्ती शाळा चालवायचे.
हां.
दहावी.
दहावी
नाही ना, पण त्यांनी त्यांच्या अंतर्गतच बारावी करून घेतली क्लिअर ना. सहा महिने, तीन सहा महिन्यातच क्लिअर.
त्याच्या अंतर्गत केलं, पण त्याने परत कसं केलं, त्यांना एक सांगण्यात आलं होतं की दोन का तीन वर्ष काय मदत दिली होती, सीटेट किंवा टी टी.
पण ते स्किल नाही ना त्यांच्याकडे. हम्म, पाच वर्षाचे.
हां, मग त्याने काय केलं, पैसे भरून टी टी काढली.
हां
पैसे भरून टी टी तर काढली, पण ते पोरांना शिकवता जमत नाही, मराठी बोलता जमत नाही. आणि मागे ते घोडमध्ये सापडून गेले, सर्वांचे नावं येऊन गेले.
हां हां
पण तरी ते व्यक्ती आहेतच, त्यांना मायनस नाही केले.
हां. त्यांना नाही मायनस केलं.
नाही केलं.
आताचे नंदुरबारचे पोरं जे आलेले आहेत ना, इतके भारी पहिलीलाच तर लय मस्त बोलतात मराठी ते हिंदी.
हां.
म्हणजे आता पाच जे जेव्हा दोन हजार सोळा मध्ये आले ना, तेव्हा ते पोरांना मानच हलवायचे.
हम्म.
आता हे पोरं घरी येऊनच मराठी बोलून येतात व्यवस्थित. म्हणजे एवढं पाच सहा वर्षात डिफरन्स झालाय मोबाईलमुळं किंवा याच्यामुळं.
नाही, मा माझ्याकडचे पोरं आता सहावीला आहेत.
हां हं,
चार पोरं होते.
पण असे धाडधाड ना, इंग्लिश टू इंग्लिश बोलायचंही.
हम्म.
आणि सिलेबस सी बी एस सीमध्ये ना दहावी बारावीला सिलेबस आहे तोच झाला आहे, तिसरी चौथीपासूनच आहे.
हा. सीबीएसईला हा तोच आहे.
हो. मग काही नाही, त्यांना काही समजलं नाही का त्यांच्या पॅरेंटचा फोन येऊन जायचा, सर यांना हे समजलं नाही याचं काय आहे? मग फोनवरही सांगायचं.
इकडे काय म्हणताय?
राहिलं.
राला.
हां.
हा.
आणि ही याला पादी म्हणतात.
हा.
हे राहिलं याच टाईपचं असतं, पण त्याचे कणसं मोठे.
पण लाल कलर असतो, मोठा असतो ना पावसाळ्यात येतो तो.
हां, त्याचे कणस, हां त्याचे कणसं ते मोठे.
हा.
मी मागच्या वर्षी हेच टाकलं होतं माझ्या शेतात.
विकतात का हे?
हो, मागच्या वर्षी किती सात हजार रुपये क्विंटल होती हे.
हा.
शाळेच्या याला मुलगी होती, त्याच्यात तीन रुपये भाडं होतं. तीन रुपये वाचवण्यासाठी
एवढं.
तीन रुपये वाचवण्यासाठी. इथून जायचंही पायी पायीच, यायचंही पायी पायीच. हां, घरी विचारलो का गाडीत गेलो होतो सांगायचं, कारण गाडीसाठी भाडं दिलेलं असायचं.
मी एकदा करमनाच बरं का, आता काय करायचं, भरली बॅग, बसनं स्टॉप जवळपास चार किलोमीटर होता. हा, तिथं उतरलो, पूर्ण अंधार, असंच जंगल, त्याच्यातून चाललो एकटाच बरं का.
हम्म.
घरचे नेमके जेवायला बसले आणि मी दरवाजात जाऊन उभा. <laughs> ते माझ्याकडे पाहायचे, मी त्यांच्याकडे पाहायचे. काय रे
असं मध्ये गेले लेफ्टला.
एवढ्या रात्री काय काम?
तुमना यूट्यूब टाकी दे हा का चिंता मा किया.
हा, दरवाजा पॅक केलाय काय?
हम्म.
सावलीला बघायला.